divinci of us <laughs> ज्याला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्यासुद्धा म्हणतात दररोज आपल्या देवाजवळ जे दिवे देवत असतात ते दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांचा पूजनाचासुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजे दीप अमावस्या आणि या दिवशी आपण करतो दिव्यांची पूजा कारण एक छोटा दिवासुद्धा आपल्याला भरपूर प्रकाश देतो त्यामुळे या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे प्रत्यक्षात पाहणार आहोत तसेच या पूजासाठी कोणते साहित्य आवश्यक आहे आणि पूजा झाल्यानंतर या कणकेच्या दिव्यांचं काय करायचं तसेच या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तेवीस जुलैला बुधवारच्या उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनटानंतर आषाढ अमावस्या सुरू होऊन ती गुरुवारी चोवीस जुलैला मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल यंदाच्या दिवा अमावस्येला गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आता चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया तर सर्वात आधी दिव्यांच्या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया तर या ठिकाणी मी हळदी कुंकू अक्षता एक सुपारी धूप अगरबत्ती माझीच घेतली आहे तेलवाती त्यासोबतच काही सुद्धा आपल्याला लागणार आहे आणि मी इथे शुद्ध पाणी पंचामृत किंवा दूध घेतलेलं आहे नैवेद्यासाठी आपल्याला तुमच्याजवळ ज्वारीच्या लाह्या असतील तर नक्की तुम्ही घ्या त्या घ्यायच्या असतात आणि इथे मुरमुरे लागणार आहेत दिव्यांसाठी आपल्याला तेल आणि तूपसुद्धा लागणार आहे इथे पूजेपूजेसाठी काही पिवळी फुले पांढरे फुले दुर्वा आघाळासुद्धा घेतलेला आहे त्यानंतर इथे मी कणकीचे दिवे घेतलेले आहेत कणिक आणि गूळ घालून हे दिवे बनवून ते वाफवून घ्यायचे आहे याच दिव्यांनी आपल्याला दिव्यांना ओवाळलं जातं याचा नैवेद्यही दिव्यांना दाखवला जातो, जातो त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहे अभिषेक करण्यासाठी एक तुम्हाला तामण घ्यायचं आहे पडी घ्यायची आहे इथे मी चमचा घेतला आहे आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या घरातील जे काही छोटे मोठे सगळे दिवे आपण गोळा करून ते घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचे आहे तर माझ्याकडे ज्या काही समया निरंजना आहेत ती मी अशा पद्धतीने स्वच्छ करून त्यामध्ये वाती घालून घेतलेल्या आहेत तेल सुद्धा घालायचं आहे तर याप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे यंदा गुरुवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दीप अमावस्या आलेली आहे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही अमावस्या येते आणि याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते तर या अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातले जे काही छोटे मोठे तांब्या पितळीचे चांदीचे दिवे समया निरंजन तामन दिवे अशा सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि याची पूजा केली जाते तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून तुम्ही नित्यनियमाने रोजची देवपूजा करायची आहे त्यानंतर तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता आपण ही पूजा देवघरात किंवा देवघरा जवळ पण मांडू शकतो आणि दुसरीकडे मांडणार असाल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आता सगळ्यात आधी काय करायचं तर आपल्याला दिवे पाटावरती किंवा चौरंगावरती मांडून घ्यायचे आहेत पण त्यापूर्वी आपण पाटावर एक छान लाल वस्त्र टाकून थोड्या थोड्या अक्षदा मांडणार आहोत अक्षदांच्या राशी करून त्यावर आपण हे दिवे मांडायचे आहेत अक्षतांवरती हळदी कुंकू आहे तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे या अक्षता तुम्ही मांडायच्या आहेत आता आपण दिवे मांडूया दिव्यांमध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि तेलसुद्धा घालायचं आहे याप्रमाणे मी दिवे मांडून घेतलेले आहे आणि इथे कणकेच्या दिव्यांमध्ये तुपाच्या वाती घातलेल्या आहेत आणि तूपसुद्धा घातलेलं आहे कारण शक्यतो या दिव्यांमध्ये फुलवातीच वापरतात तर अशा पद्धतीने आपण दिव्यांची मांडणी करून घेतलेली आहे आता आपण पूजेला सुरुवात करू कोणतीही पूजा करताना सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो तर इथे मी गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतलेली आहे तामनामध्ये आणि त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे ओम गण गणपते गणपतय ओम गण गन, गणपते नमहा श्री गणेशाय नमहा पहा अभिषेक केल्यानंतर शेवटी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे आणि आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे स्नान घातल्यानंतर सुपारीला स्वच्छ पुसून आपण पाटावरती थोड्या अक्षता मांडून तिथे स्नाप स्थापन करायची आहे आणि सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे गणपतीला चंदन हळदी कुंकू अक्षता त्यासोबतच गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत फुलं आघाळा हे सुद्धा अर्पण करायचं आहे आणि गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा आहे त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्षे प्रकाश देतात देवाजवळ तेवत असतात त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे पूजा करण्याआधी आपण जे दिवे घेतलेले आहे त्यामध्ये तेलवाती घालून आधी प्रज्वलित करून घ्यायचे आहेत दिव्याचे महत्त्व सांगायचं सा म्हटलं तर एक छोटासा दिव्यासुद्धा आपल्याला भरपूर प्रकाश देतो किंवा रोजची देवपूजा असेल किंवा इतर कोणतीही व्रताची मांडणी असेल सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो कारण दिव्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते आणि आधी आपण दिव्याची पूजा करतो आणि मग पुढच्या पूजेला सुरुवात करतो थोडक्यात काय आपण प्रत्येक पूजा अग्नीच्या साक्षीने करत असतो त्यामुळे प्रत्येक पूजेत दिव्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे तर इथे मी सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू व्हायचा आहे अक्षता व्हायचे आहेत तुमच्याजवळ वस्त्रमाळ असेल तर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे इथे मी प्रत्येक दिव्यासाठी वस्त्रमाळ आणलेली नाही आहे तुम्ही एकच मोठी वस्त्रमाळ सर्व दिव्यांसाठी घेऊ शकता त्यानंतर दिव्यांना फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मी कृपा ही सदैव आपल्यावरती राहते घरामध्ये सुख शांती लाभते आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे खूप विशेष महत्त्व आहे तर मी दिव्यांची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घेतलेली आहे त्याबरोबरच या दिवशी आपल्याला प्रत्येक दिव्याला दुर्वा आणि आगाळासुद्धा व्हायचा आहे या दिवशी दुर्वा आणि आगाळ्याचे सुद्धा खूप महत्व आहे त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी पिवळी फुले दुर्वा आणि आगाळा दिव्याला नक्की अर्पण करावं या दिवशी याचं खूप महत्त्व आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे पाण्याचं मंडल करून त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे इथे नैवेद्यासाठी मी मुरमुरे आणि साखरचा नैवेद्य दाखवणार आहे तसेच या दिवशी कणकेच्या गोड दिव्यांचाही नैवेद्य दाखवला हो दा जातो त्याचबरोबर काही ठिकाणी ज्वारीच्या लाया मुरमुरे गूड अशा पदार्थाचा देखील नैवेद्य दाखवतात तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तर दूध साखरेत आपण नैवेद्य दाखवू शकता नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी गोड दिव्यांचाही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे तर त्या ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचं आहे नैवेद्यम समर्पयामी आपण ज्या मुरमुरे घेतले मुरमुऱ्यांचा जो नै नैवेद्य दाखवला होता की मग लील प्र प्रत्येक थोड्या थोड्या लाया किंवा मुरमुरे प्रत्येक दिव्याला अर्पण करायचे आहे नैवेद्य दाखवला की आपली पूजा पूर्ण होते मनोभावे नमस्कार करायचा आहे कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला की मग त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचा आहे गणेश पूजन केल्यावरती गणपतीला गुड खोबऱ्याचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता शेवटी आपण जे काही धूप दीप अगरबत्ती घेतलेली आहे ते सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायची आहे पूजा करून झाल्यानंतर हात जोडून आपण दिव्यांना प्रार्थना करायची आहे दीपा तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि तुझ्या तेजाप्रमाणे माझं आयुष्य उजळून टाक माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर अशी हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि दिव्यांची कहाणी ऐकायची किंवा वाचायची आहे अशी पूजा करून झाल्यानंतर आपल्या घरात जो कोणी मुले मुली असतील त्यांची औक्षण करून घ्यायची आहे या दिवशी सर्व मुलांना ओवाळलं जातं त्यांचं औक्षण केलं जातं सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे श्लोक म्हणायचा आहे शुभम करोति आरोग्य धन धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार असा श्लोक तुम्ही म्हणू शकता त्यानंतर आपल्या घरातील मुलांना ओवाळायला लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं म्हणतात म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळलं जातं मुलांनाही दिव्यां दिव्यांनी ओवाळून मुलांनाही दिव्यासारखे तेज लाभू दे अशी प्रार्थना केली जाते अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला या दिव्यांकडे कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे आणि ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे आपण जे गोड कणकेचे दिवे बनवलेले आहेत तर ते काय करायचे असा देखील प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असेल तर ते दिवे आपण खायचे आहेत दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यावर ओवाळल्यावर ते दिवे शांत झाल्यावर संध्याकाळी ते दिवे आपण खाऊ शकतो आपण ते कणकीत गूळ घालून बनवतो आणि त्यामध्ये तुपाच्या फुलवाती घालून ते प्रज्वलित केलेले असतात त्यामध्ये बऱ्यापैकी तूपसुद्धा मुरलेलं असतं आणि त्याचा स्मोकी फ्लेवरसुद्धा दिव्यांना आलेला असतो त्यामुळे ते दिवे खायला खूप छान लागतात आणि जरी तुम्हाला खायचे नसेल तर तुम्ही ते गाईला पण खाऊ घालू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी दीपपूजनाची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या स्वामी भक्ती स्वज्वल या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद